नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. मिरा भाईंदर शहरामध्ये येत्या रविवारी पाच जानेवारीला एक भव्य दीक्षा संस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. नेमका हा सोहळा काय आहे, या सोहळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत जंगम समाज मीरा भाईंदरचे प्रतिनिधी. आपण त्यांचं स्वागत करूया. गुरुजी नमस्कार, आपलं चोवीस तास महानगरमध्ये खूप खूप स्वागत. हा जो कार्यक्रम, हा संस्कार सोहळा आपल्या समाजातर्फे जो आयोजित करण्यात आलेला आहे, नेमकं या कार्यक्रमाचं स्वरूप काय असेल, काय सांगाल?
नक्कीच. प्रथमतः सगळ्यांना सप्रेम शिवशरणात. कार्यक्रमाचं स्वरूप सांगण्याआधी मी एवढं सांगेन की जहीचा शिव तहीचा शिवाचार. कारण वीरशैव धर्म परंपरा ही परंपरा आहे की जेव्हाचा शिव आहे तेव्हाचा शिवाचार आहे. म्हणजेच ही परंपरा शिव परंपरा आहे, गुरु परंपरा आहे. आणि आजच्या काळात जर आपण पाहिलं तर संस्कृतीचा आणि धर्माचा कुठेतरी ऱ्हास होताना आपल्याला दिसतो. संस्कृती टिकून राहावी, धर्म परंपरा प्रत्येकाची टिकून राहावी, याकरता आपण जंगम समाज मीरा भाईंदर आयोजित असा भव्य दिव्य संस्कार सोहळा करत आहोत. आणि या स्वरूप याचा असं की पाच जानेवारी रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी अगदी सकाळी सात वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत त्या कार्यक्रमाकरता सद्गुरू श्री नीलकंठ शिवाचार्य महाराज, त्याचप्रमाणे सद्गुरू श्री महादेव शिवाचार्य महाराज वाईकर यांच्या आशीर्वादाने ही धर्म परंपरा पुढे नेण्याकरिता एक धर्मसंस्कार आजच्या पिढीला व्हावा, आपल्या धर्माचं काहीतरी आकलन व्हावं, आपला धर्म काय आहे याची त्यांना जाण व्हावी, याकरिता आपण या पाच जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी भव्य दिव्य असा संस्कार सोहळा ठेवलेला आहे.
गुरुजी, हा जो सोहळा, दीक्षा सोहळा आपल्या संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये आयोजित केला जातोय, तर हा सोहळा बऱ्याच कालावधीनंतर मला वाटतं मीरा भाईंदर शहरामध्ये होतोय, तर हा नेमका इतक्या कालावधीनंतर करण्याची गरज काय भासली, काय सांगाल?
खरं तर पश्चिम उपनगरामध्ये फार कमी प्रमाणात असा कार्यक्रम होतात आणि गेली आठ दहा वर्ष अशा प्रकारचा कार्यक्रम झालेला नाही. बाकी सेंट मध्य विभागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम खूप झाले आणि त्या अनुषंगाने जसे हिंदू धर्मामध्ये षोडश संस्कार असतात तोच हा संस्कारातला एक भाग आहे. आणि विशेषत्वाने की अशा प्रकारे मुलं धर्मापासून किंवा या धर्म संस्कारापासून वंचित राहू नयेत नवीन विद्यार्थी मुलं, म्हणून अशा प्रकारचा हा संस धर्मसंस्कार हा जो सोहळा आहे तो राबवण्याचा आम्ही मीरा भाईंदर असे सर्व प्रयत्न करतोय.
नक्की. या संपूर्ण सोहळ्याला फक्तच मीरा भाईंदरचे जंगम समाजच उपस्थित राहतील की सर्वसामान्य नागरिकांसाठी हा सोहळा असेल?
नाही, तसं नाही. हा खरं तर हा कार्यक्रम आयोजक म्हणून फक्त मीरा भाईंदर जंगम आहेत आणि या कार्यक्रमाला अगदी मुंबई, ठाणे आणि इतर उपनगरामधून किंवा महाराष्ट्रातून कोणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतं आणि हा कार्यक्रम सर्वांसाठी जंगम, वीरशैव, लिंगायत सगळ्यांसाठी हा खुला आहे कार्यक्रम.
गुरुजी, खरं तर हा संस्कार सोहळा करत असताना याच्या मागचा जो उद्देश आता आपण सांगितला की आजच्या पिढीला, आजच्या तरुण पिढीला संस्कारांची कुठेतरी जाण व्हावी किंवा आपल्या धार्मिक आणि सर्व दृष्ट्या आपण कुठेतरी सजग व्हावं याच्यासाठीचा हा संस्कार सोहळा आहे. नेमकं या संस्कार सोहळ्यामध्ये किती मंडळी मिरा भाईंदर आणि आसपासच्या परिसरातून उपस्थित राहणार आहेत आणि नेमकं याचा उद्देश काय सांगाल तुम्ही?
मंडळी किती उपस्थित राहतील बघा, त्या दिवशी योगायोगाने रविवार आहे आणि रविवारचा दिवस म्हटल्यावरती सामान्य वर्गासाठी अगदी आनंदाचा दिवस असतो. आणि या दिवसामध्ये खरंच या <clears throat> मुंबईमध्ये आणि उपनगरातील सगळे मंडळी आपल्या सद्गुरूंच्या दर्शनासाठी अवश्य येतील अशी मला चांगली अपेक्षा आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी दीक्षाविधी घेण्यासाठी किमान शंभरच्या वरती तरी दीक्षार्थी असणार आहेत. कुर्यात बटो मंगलम, कारण जे बटू दीक्षार्थी म्हणून येणार येणार आहेत त्यांचं धर्मसंस्कार त्यांच्यावरती होणं हे गुरूंच्या हातात आहे. आणि म्हणून गुरु परंपरा आम्हाला आणि या जंगम समाजाला पुढे कार्यरत ठेवायची आहे. ही पताका सगळ्यांना पुढे घेऊन जायचं आहे, कारण का जईचा शिव तईचा शिवाचार असं सांगितलंय. त्याच पद्धतीनं अनेक संतांनी, अनेक ऋषींनी, अनेक या जंगम समाजातील श्रेष्ठ व्यक्तींनी या समाजासाठी आपल्याला योग्य असं योगदान दिलेलं आहे. आणि आपण म्हणतो की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, याच न्यायाने हा सगळा कार्यक्रमाचा आपण खटाटोप आणि याचं नियोजन केलेलं आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवश्यक या गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करा आणि या धर्म कार्याला बळ द्या. धर्म की जय हो.